सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग तास सदैव पुढील बातमी पाहणार सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक हजार दोनशे तरुणांना जर्मनी मध्ये रोजगार मिळणार असल्याची घोषणा विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकी दरम्यान केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि तत्कालीन मंत्री दीपक केसरकर यांनी केली होती त्या घोषणेप्रमाणे जिल्ह्यातील ब्याण्णव तरुणांना जर्मनीमध्ये नोकरी देण्यासंदर्भातील ऑफर लेटरही देण्यात आली याबाबतचा शासकीय डाएट या, शासकी या शासनाच्या प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून मागील वर्षी सावंतवाडी येथे घेण्यात आला होता मागील वर्षभर या ब्याण्णव विद्यार्थ्यांची हळसाण होत असल्याचा आरोप ठाकरे सेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी केला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बाराशे तरुणांना जर्मनीमध्ये रोजगार मिळणार म्हणून विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीमध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि या जिल्ह्याचे एक मंत्री दीपक केसरकर यांनी घोषणा केली होती आणि त्या घोषणेप्रमाणे ब्याण्णव तरुणांना जे डिप्लोमा इंजिनिअर आहेत इंजि डिग्री झालेले इंजिनिअर आहेत आणि काही आय टी असेल अशा बॅण आणि नर्सिंग अशा ब्याण्णव तरुणांना जर्मनीमध्ये नोकरीची ऑफर लेटर देण्यात आली आणि त्याचा कार्यक्रम ऑक्टोबरमध्ये झालेला त्याची बातमी आपण या ठिकाणी बघितला असाल आणि हा कार्यक्रम शासनाच्या योजनेमार्फत म्हणजे त्या योजनेमार्फत ज्या उद्घाटन होतं त्यामुळे राज देशाचे पंतप्रधान राज साहेब मोदी आणि एकनाथ शिंदेसाहेब यांचा फोटो होता आणि हा कार्यक्रम शासकीय कार्यक्रम इथल्या डाइट म्हणजे प्रशिक्षण संस्था आहे शासनाची आणि त्याचे या या विभागाचे प्राचार्य राजेंद्र कांबळे यांनी हा कार्यक्रम सावंतवाडी इथे आयोजित केला होता आणि त्यानंतर या विद्यार्थ्यांची गेले वर्षभर हेळसाण होते आहे खरं तर, तर वर्षभरापूर हे ब्याण्णव विद्यार्थी आज जवळजवळ तीस चाळीस विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही सतीश चव्हाण आणि मी जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो होतो आणि यापैकी ब्याण्णव विद्यार्थ्यांनी आपली नोकरी होती ती नोकरी सोडून म्हणजे कोण ग्रॅज्युएट इंजिनियर डिग्री झालेले होते कोण डिप्लोमा झालेले होते कोल्हापूरला मुंबईला किंवा इथे स्थानिक भागात नोकरीला होते आणि ते गेले वर्षभर विना नोकरी वापरून या ठिकाणी या फसव्या योजनेमुळे आज खितपत पडलेले आहेत तर मा या मी यामध्ये कुठलेही राजकारण आणणार नाही ना परंतु निवडणुकीपुरते लोकांना हे जर्मनीच पाठवणार म्हणून आश्वासन तुम्ही दिलात राणे आणि केसरकरांनी परंतु आज त्या विद्यार्थ्यांना खरंतर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा आज पुन्हा आपण एकदा बोलवा कारण ते दोन तीनदा आपल्याला भेटायला आले तर त्यावेळी त्यांना दोघांनी त्यांना नाकारलं परंतु अजूनही वेळ गेले नाही तुम्ही या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना काय अडचणी असतील त्या दूर करून त्यांना जर्मनीला पाठवा एवढीच आमची अपेक्षा आहे त्याच्यापेक्षा हा कॉर्डिनेटर म्हणून एक माणूस नेमला होता हा कॉर्डिनेटर बांधा ते चांदा योजनेमध्ये वारंवार हस्तपेक्ष करत होता ओंकार तलोडे म्हणून आणि कलवडे म्हणून आणि या ओंकार कलोडेने त्यावेळी जर्मनीची लेटर या सगळ्या ब्याण्णव विद्यार्थ्यांकडे ऑफर लेटर आहेत परंतु ऑफर लेटर बोगस आहेत म्हणजे शासनाची योजना आणि त्या योजनेमध्ये ओंकार शासनाची बोगस योजना बोगस ऑफर लेटर जर्मनीची दिलेली आहे किती फसवणूक ती बघा आणि त्याच ओंकार जवळला बांदाटे अंदाजी रत्न जी योजना रत्न सिंधुरत्न म्हणून झाली त्या योजनेचं पंधरा कोटीचं काम मला इंजिनियर हाच फ्रॉड माणूस या ठिकाणी नेमलेला आहे आम्ही कलेक्टरांना आज भेटलो जिल्हाधिकारी सुद्धा या सगळ्या प्रकरण व्यवस्थित ऐकून समजून घेतलं आणि येणाऱ्या आठ दिवसांमध्ये आम्हाला या योजनेबद्दल पुढचा हे कर्तुब सांगितलं जर ही योजनेबद्दल जर या विद्यार्थ्यांना जर्मनीला नेलं नाही तर आम्ही तीव्र स्वरूपात या विद्यार्थ्यांना आणि जे बाराशे विद्यार्थी आज बाराशे विद्यार्थ्यांनी अर्ज भरले होते त्यांना अजून काही म्हणजे ब्याण्णव सिलेक्टरेटर म्हणे सिलेक्ट झाले नव्हते असं त्यांनी सांगितलं परंतु ज्या ब्याण्णव विद्यार्थ्यांनी गेले वर्षभर जो काही त्रास घेतला त्याच्याविरोधात जर त्यांना न्याय मिळाला नाही तर आम्ही तीव्र असं आंदोलन करू त्याचबरोबर जो ओंकार हे आहेत त्यांनी ह्या विद्यार्थ्यांना मुंबईत राहायला सांगितलं त्यांना पासपोर्टचा खर्च ह्याचा खर्च प्रत्येक विद्यार्थ्याचं लागभर रुपये नुकसान झालं आहे आणि त्यामुळे त्याच्याविरोधात सुद्धा आम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये पोलीस स्टेशनला लेखी तक्रार या ठिकाणी देणार आहोत आणि अशा फ्रॉड माणसाकडे ती योजना करणार आहोत आम्हाला पंधरा तारखेला पंधरा जानेवारी ऑफर लेटर आम्हाला जर्मनीला ले घेऊन जाणार म्हणून सांगितलं होतं हे आम्हाला ऑक्टोबर मध्ये ऑफर लेटर आम्हाला देण्यात आली जेव्हा आचारसंहितेच्या आध्या दिवशी आम्हाला ही ऑफर लेटर देण्यात आली आणि आम्हाला सांगितलं की जानेवारी पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला तुम्ही जर्मनी मध्ये असणार असं सांगण्यात आलं होतं पण अद्यापही आम्ही इथेच आहोत आणि आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय तर आम्हाला त्याचा पाठपुरावा होत नाहीये आणि जो कोण मध्यस्थी माणूस नेमला होता ओमकार आम्हाला सांगण्यात मध्यस्थी माणूस नेमलेला आहे त्या मध्यस्थी माणसाकडे सगळं आहे म्हणून पण तो मध्यस्थी माणूस आता आमचे फोन उचलत नाहीये आणि आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की कॉर्डिनेटर नेमले होते आम्हाला तर आम्हाला सांगितलं मुंबईला तुम्ही या मुंबईमध्ये राहा विजाचा जो काय खर्च होईल तो तुम्ही विजाचा खर्च करा आणि तो खर्च तुम्हाला परत देण्यात येईल तसा आमचा सा चाळीस हजार खर्च झालेला आहे दोघांचा मिळून अद्याप आम्हाला त्या माणसाने आम्हाला दिलेला नाहीये आर्थिक फसवणूक आर्थिक फसवणूक झालेली आहे आमची गुन्हा दाखल करण्याची प्रयत्न हा तर जसे नाईक साहेब बोलले तशा प्रकारे आम्ही ऍक्शन घेऊ आपले नाव आणि आपल्याला कोणत्या नोकरीसाठी ऑफर लेटर मी ऑटोमोब इंजिनिअरसाठी माझं नाव परीक्षित देसाई ऑटोमोबल इंजिनिअरसाठी माझं ऑफर लेटर आलं होतं समुद्र वळणावळणाचे रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मननुराज निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत